लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर शिरखुर्मासाठी मोठ्या प्रमाणात दूध खरेदी केली जाते. त्यामुळे दुधाच्या भावानं मोठी उसळी घेतली आहे. प्रति लिटर मागे 30 ते 40 रुपये दर वाढले असून रमजानच्या पूर्वसंध्येला मंगळवारी दूध बाजारातून 110 रुपये प्रति लिटर भावानं विक्री झाली. दूध बाजारसह चौक मंडई, सारडा सर्कल आणि वडाळा रोडवर नागरिकांची दूध घेण्यासाठी प्रचंड गर्दी झालेली होती. गेल्या वर्षी रमजान ईदच्या वेळी हेच दुधाचे दर प्रति लिटर 80 रुपये इतके होते. रमजान पर्वात सुरुवात होताच दुधाचे दर काही प्रमाणात वाढले होते. सकाळी सहेरी आणि सायंकाळी इफ्तारच्या दरम्यान दुधाचे विविध पदार्थ तसेच सरबत बनवण्यासाठी दुधाचा वापर केला जातो आणि त्याच अनुषंगानं रमजान पर्वात दुधाची मागणी वाढत असल्यानं तुलनेनं पुरवठ्यावर देखील परिणाम होतो आणि दरवाढ होत आहे. तसेच महिनाभराच्या रोजाची सांगता रमजान ईदच्या दिवशी शिरखुर्मा सेवन करून केली जाते. शिरखुर्म्यासाठी दुधाची आवश्यकता असतेच, त्यामुळे व्यावसायिकांनी दुधाच्या भावामध्ये 30 ते 35 रुपयांची वाढ केली आहे. रमजान सुरू होताच हेच दर 70 ते 80 रुपये प्रति लिटर होते. हेच दर आता गेल्या 3 ते 4 दिवसापासून 80 ते 90 रुपये लिटरनं विक्री होत असताना शेवटच्या 2 दिवसात म्हणजेच मंगळवारी 110 रुपयांवर जाऊन पोहोचलेला आहे. तरी देखील नागरिकांकडून दूध खरेदी केली जाते. ईदच्या दिवशी प्रति लिटरमध्ये आणखीन 10 ते 20 रुपयांची वाढ होण्याची शक्यता दूध विक्रेत्यांकडून व्यक्त केली जाते. दूध बाजारसह सिडको, सातपूर, गंगापूर रोड, नाशिक रोड परिसरात दूध प्रति लिटर 70 ते 80 रुपये असताना त्यातही प्रति लिटरसाठी आता 10 ते 20 रुपये वाढ झालेली आहे. जुने नाशिक वडाळा रोड दूध बाजारात मंगळवारी सायंकाळपासूनच 90 रुपये लिटरचे फलक, सायंकाळी नमाज नंतर हेच फलक 100 ते 110 रुपयांवर जाऊन पोहोचलेले होते. Bureau report, Nashik news, Nashik.